अहिल्यानगरच्या कोठला भागात गोळीबार, एक युवक जखमी. अहिल्यानगर शहरातील कोठला भागात असलेल्या राज चेंबर समोर बुधवारी रात्री 11:15 वाजता गोळीबार झाला. यात अबरार मुख्तार शेख हा युवक गोळी लागल्यानं गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं होतं. प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मुकुंदनगर परिसरातील जैद सय्यदनं अब्रारवर गोळीबार केल्याचं समजतं. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. कोठला परिसरात पोलीस पथक तैनात करण्यात आलं आहे. घटनेचा पंचनामा करून फिर्याद दाखल करण्याचे काम सुरू आहे. परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.